आता काँग्रेसचं राज्य होतं 2004 ते 14, तेव्हाही काय ॲक्शन घेतलं, पण 2014 म्हणजे 4 ते 14 या 10 वर्षात 26 लोकांचे ॲक्शन घेतले ईडी. त्या 26मध्ये 5 काँग्रेस आहेत आणि भाजपचे 3 आहेत. यावरून असं दिसतं की काँग्रेस प्रणित UPAच्या काळात ईडी राजकीय हेतूनं वागत नव्हती, त्या पद्धतीनं कारवाई करत नव्हती. आज राजकीय सुरापोटी कारवाई केल्या जातात आणि ईडी हा भाजपचा एक सहकारी पक्ष बनलेला आहे. ईडी कोणावर येणार आहे, कधी कारवाई करणार आहे हे भाजपच्या नेत्यांना माहीत असतं. त्यासाठी धमक्या देतात. कोणत्या काळात नेत्यावर कारवाई करायची याचे आदेश भाजप कार्यालयातून निघतात का काय अशी शंका यावी असं एक वातावरण त्या ठिकाणी आहे. आणि UPA आम्ही लोक सत्तेवर होतो त्या काळात ज्या कारवाई झाल्या त्याच्यात काँग्रेस 5, तृणमूल काँग्रेस 7, DMK 4, BJP 3, Biju Janata 1 आणि इतर 1. याचा अर्थ स्वच्छ आहे की डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या कालावधीमध्ये ईडीचा गैरवापर केलेला नाही आणि करत असताना स्वतःच्या पक्षातल्या सुद्धा लोकांच्या चौकशी करायची वेळ आली की तिथेही कारवाई केलेली आहे. आणि या सगळ्यामध्ये विरोधी पक्ष मुख्य जो आहे BJP, त्याचं नाव या ठिकाणी नाही. आणि म्हणून आज या आयुधाचा सतत गैरवापर हे करून एक प्रकारचं दहशतीचं वातावरण तयार करणं, अनेक ठिकाणी उमेदवार जे आम्ही निवडले किंवा निवडायच्या प्रक्रियेत आहोत त्यांच्याकडे ईडीची जाऊन चौकशी करणं आणि कळत न कळत तुम्ही अपोजिशन करणं, निवडणुकीला उभं राहू नका अशा प्रकारची धमकी ही देण्याच्या उद्देशी खबरदारी आज घेतली जाते. ही चिंताजनक गोष्ट आहे आणि हीच मला या मीडियाच्या माध्यमातून आपल्याला सांगायची. काही विचारायचं?
साहेब, रोहित पवारांनी काल पत्रकार परिषद घेतली, ते म्हणले की ईडीची कारवाई जी आहे ती सुरू आहे आणि पुढील 5 ते 6 महिन्यात त्यांना जेलमध्येही टाकण्याची शक्यता त्यांनी वर्तवली.
काय आता अनिल देशमुखांचं उदाहरण पाहिले, संजय राऊतांचं उदाहरण पाहिले, त्यावर काही भरोसा नाही.
रोहित पवार सुद्धा म्हणलं की आमच्याकडे 9 मंत्र्यांच्या फाईल आहेत, भ्रष्टाचाराच्या आहेत.
ते मला माहिती नाही. मी चौकशी करेन, माझी त्यांची भेट नाही. हे नाही, पण आता जिथं आम्हा लोकांचं राज्य इथं नाहीच आहे, त्यामुळे प्रश्नच नाही. देशात ईडीची सत्ता ही भाजपच्या हातात आहे, त्यामुळे आमचा त्याचा संबंध नाही. पण आमचं फास्ट रेकॉर्ड काय आहे ह्याची आकडेवारी मी तुम्हाला दिली आणि त्यामुळे आमच्या फास्ट रेकॉर्डमध्ये सत्तेचा गैरवापर असा कधी केला नाही. आणि तो करत असताना स्वतःच्या पक्षातल्या लोकांनी चुका केल्या असतील तर त्यांना वेगळा न्याय आणि इतरांना वेगळा न्याय ही भूमिका आमच्या काळात नव्हती.
शिवसेनेचे आमदार रवींद्र वायकर पण ते शिवसेनेत प्रवेश करतात. ईडीची नोटीस आणि ईडीची कारवाई सुरू आहे त्यांच्यावरती, ते ठाकरे गटात.
दिसतं ना, सुरू झालेलीच होती. आणि त्यामुळं अनेक ठिकाणी म्हणजे याच्यामध्ये असे लोक आहेत की कारवाई सुरू झाली आणि त्याच्यामुळे लोक इकडून तिकडे गेले आणि त्यामुळे त्यांची चौकशी थांबली. कदाचित महाराष्ट्रात हसन मुश्रीफ उदाहरण, त्यांच्याकडे काहीतरी रेलवे झालं असं तुम्ही लोकांनी बातम्या छापल्या होत्या. आता काही दिसत नाही, सगळं शांत आहे. सरकारमध्ये आहेत मंत्री, चांगली गोष्ट आहे.
साहेब, तुमचे आमदार असतील, खासदार असतील, पदाधिकारी असतील, यांना कुठून तरी धमकीचे फोन, ईडीची चौकशी वगैरे असं करून पक्षप्रवेशासाठी असं केलं जातंय असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, सरळ गोष्ट आहे की त्यांना तुम्ही या निवडणुकीच्या प्रक्रियेपासून किंवा विरोधकांना मदत करण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यापासून दूर राहावं असं सूचित केलं जाण्याची लक्षण आहे.
साहेब, एकच निवडणूक आयुक्त आता आहेत. दोन निवडणूक आयुक्त पद आता रिक्त झालेली आहेत. तुम्हाला वाटतं निपक्ष निवडणूक होईल? आता दुसरे जे येतील, नियुक्ती होतील, ते पंतप्रधान आणि त्यांचे एक मंत्री, ते दोघंच करणार आहेत. सुप्रीम कोर्टाचे जे मुख्य
कारण आता त्याच्यात जे दुरुस्त्या केल्या त्याच्यात पूर्वी प्राईम मिनिस्टर आणि एक ऑपोजिशनचं कोणती लीडर ऑफ ऑपोजिशन आणि सरन्यायाधीश, तर त्याच्यात जो बदल केला आहे त्याच्यात मला असं
सरन्यायाधीश काढले आणि लीडर ऑफ ऑपोजिशन ठेवले होते ते आणि एक मिनिस्टर, सिनियर मिनिस्टर.
हा, सर. कंटिन्यू म्हणजे आता सरन्यायाधीश त्याच्यामध्ये होते ते त्यांना आता कमी केलेलं आहे आणि त्यामुळे आता काय मोदी साहेब जे ठरवतील ते मान्य.
सर, nilesh lanke तुमच्या संपर्कात प्रवेश करणार होते अशी चर्चा सुरू आहे.
नाही, त्याच्यात काय अर्थ नाही.
तुम्ही त्यांना पक्षात येण्यासाठी विचाराल का, बोलाल?
पण काय म्हणजे एकदम काय, असे अनेक लोक आहेत, ते सगळ्यांना विचारत बसायचं.
आज पक्षप्रवेश होणार अशी चर्चा होती.
मलाही माहिती आणि चर्चा तुमच्याकडनंच मी ऐकतोय.
असे किती संपर्कात आहेत गेलेले पैकी?
असं आम्ही त्या उद्योगात नाही आहे. अनेक लोक असे आहेत की ज्यांना हे जे काही चाललं आहे ते योग्य वाटत नाही. त्यांनी काही निर्णय घेतले आमच्यापासून दूर राहण्याचे, ते आहे त्यांच्या निर्णयाशी ते कायम आहेत, पण अस्वस्थ आहेत.
गेलेले जर परत येणार असतील तर तुम्ही त्यांना पुन्हा पक्षात घ्याल का?
कोण काय त्याची माहिती द्या, आमच्याबरोबर उभं करा.
तर महाविकास आघाडीची जी काही जागा वाटपाची चर्चा आहे, तर ती पुन्हा कधी सुरू होईल, कधीपर्यंत ते नक्की होऊ शकतं?
माहिती नाही, आता खरं फार प्रश्न राहिलेले नाही. प्रश्न एकच राहिलेला आहे, म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे आणि काही डावे, शेका पक्ष, कम्युनिस्ट वगैरे, या सगळ्यांच्यामध्ये काही कुठचा फारसा अंतर नाही. एकच महत्त्वाचा प्रश्न आहे की ज्याच्या अद्याप आमच्यात काही निश्चित दोन्ही बाजूने काही पावले टाकली गेली नाहीत, आणि ती म्हणजे बाळासाहेब आंबेडकर यांचा जो पक्ष आहे त्याच्याबद्दलचा. आणि तेवढा एक जर सोडला तर बाकीच्या सगळ्या घटक पक्षांच्यामध्ये एक वाक्यच आहे.
राजू शेट्टींच्या बाबतीत काय? कारण तिथं हातकणंगलेमधून उद्धव ठाकरे यांचा उमेदवार उभा राहू शकतो असं त्यांनी सूचित केलेलं आहे.
माहिती नाही, पण ती जागा आमच्याकडे राजू शेट्टी आमच्याकडे उभा राहायच्या तयारीत आहेत असा प्रस्ताव आमच्याकडे आहे असं मला माहिती आहे.
महादेवराव जानकरांचा काय प्रस्ताव आहे?
महादेवराव जानकरांच्या बद्दलची चर्चा आमची झालेली आहे आणि उद्या परवा माझी त्यांची भेट होईल आणि आम्ही अंतिम निर्णय घेऊ.